जी व्हिडिओ व्हायरल झाली होती ज्याच्या भरपूर नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल रोष उत्पन्न झाला होता त्याची त्याच दिवशी पोलिसांनी स्वतःहून त्याच्यावर ऍक्शन घेतला होता आणि स्वतःहून पोलीस फिर्यादी होऊन एफ आय आर त्याच दिवशी दाखल करण्यात आली होती नंतर त्याच्यामध्ये नवीन बी एन एक एस एकशे अकरा कलम पण ऍड करण्यात आली त्या केसला स्ट्रॉंग करण्याबद्दल आणि कारण तो एक ऑर्गनाइज गँग होता त्यामुळे करण्यात आले त्याचा मुख्य आरोपी सगळे पसार होते आणि त्याला शोधण्यासाठी चार पाच दिवसापासून पोलिसांची सतत प्रयत्न सुरू होता त्यामध्ये पोलीस टीम पाथरी मानवत खुलताबाद सिल्लोड इव्हन हैदराबादला पण एक टीम आणि जालना जिल्ह्यामध्ये पण रांजणी घनसावंगी अ वरती हसनाबाद हा सर्व परिसरमध्ये भरपूर शोध घेतला त्यामध्ये काल आम्हाला पहिला ब्रेक थ्रू भेटला एक आरोपी सोफियान कुरेशी अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटली आणि त्या लिंकला पुढे घेऊन त्यामध्ये मुख्य आरोपी असलम कुरेशीला काल रात्री उशिरा ज्यावेळी विसर्जन सगळा सुरू होता पोलिसला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेली आहे आम्हाला अशी एक गोपनीय माहिती भेटली होती एक महिलाकडे तो येणार आहे त्या लिंकला फॉलो करत त्याला ताब्यात घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झाली आणि तीन आरोपीला आज अटक करून त्यामध्ये असलम कुरेशी व्हिडिओ मध्ये दिसणार कुरेशी तसेच हे आरोपीला मदत करणार आहे रांझणीचा यासिन कुरेशी असे तीन आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केला आहे आज सकाळी त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केल्यानंतर माननीय न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे आणि आता आमचा सगळा पुढचा तपास ही घटना नेमकी एक्झॅक्टली क्लिप कधीची आहे कुठे झालेली आहे एक्झॅक्ट घटनास्थळ नंतर त्यामध्ये कुठल्या मोबाईलमध्ये शूड ओरिजिनल व्हिडिओ प्राप्त करणार असो हे गोवंश कुठून आला हे सगळ्या पॉईंटवर तपास आता त्यांना पोलीस कस्टडीमध्ये पुढच्या चार दिवशी पोलीस करणार आहे आणि टफ केस होता आणि त्यामध्ये सदरबिहार पोलीस स्टेशन आणि एन सी बी या दोघांची टीम भरपूर पाच ते सहा टीमनी चार दिवसामध्ये खूप मेहनत घेतली डीवाय एस पी कुलकर्णी साहेब आणि ऍडिशनल एस पी आयुष नोपानी त्याचा सतत पाठपुरावा करत होते आणि याचा एक लॉजिकल कन्क्लुजन आम्हाला काल रात्री किंवा आज सकाळी त्याच्यामध्ये भेटलेला आहे त्याचा जुना भरपूर रेकॉर्ड आहे दहा ते गेरा केसेस आहे भरपूर केसी त्याचे सुटलेले आहे आणि एक केस त्याचा न्यायप्रविष्ट आहे राईटिंग तीनशे चोवीस रही थी ढी मानवत्री अलग अलग पे उसको अटक में सक्सेस मिला आहे फाइनली आणि जो मी सांगितलं जो आम्हाला एक लिंक सापडलो त्या लिंकला फॉलो केल्यामध्ये अटक झालेला आहे याच्यामध्ये मी पुढे बोलू पुढे आता या विषयामुळेच आपला कालचं वातावरण थोडा शहरामध्ये खराब झाला होता काही लोकांनी ठराविक लोकांनी अशी एक भूमिका त्याची डिमांड होती की अटक बद्दल डिमांड होती की अटक झाला पाहिजे नाही तर हे होणार ते होणार पण हे ते थोडा चुकीचा म्हणण्यामध्ये हरकत नाही कारण आमच्याकडे काही जादूची कांडी नसते प्रयत्न सुरू होता आता हे आमचा सुदैव आहे की तो बरोबर विसर्जन सुरू असताना भेटला मी बी अजून आम्हाला आठवडा लागला असता पंधरा दिवस लागले असते कारण सांगू शकत नाही पण हे आमची प्रयत्नाला कुठेतरी यश आला आणि हे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पोएटिक जस्टिस की विसर्जन सुरू असतानाच तो भेटला पण मी जालनाचे मॅच्युअर लोकांचा एक आभार मानू इच्छितो की खासकर गणेश महासंघाचा आणि काही गणपती मंडल होते काही बिझनेसमॅन ज्या नाते व्यापारी लोकप्रतिनिधी ज्यांनी अनंत चतुर्थीचा पवित्र ठेवला आणि अतिशय सुंदर मिरवणूक काल निघालेली आहे आणि त्यामध्ये एक जी जो गोष्टी आहे कि की डीजे मुक्त बऱ्यापैकी नाईन्टी पर्सेंट म्हणण्यामध्ये हरकत नाही डीजे मुक्त होता काही लोकांनी लावले होते तरी ते छोटे स्पीकर लावले होते मोठा डीजे एकही एक मला दिसला नाही आणि भरपूर लोकांनी पारंपरिक वाद्य ढोल चाशे वगैरे आणि अतिशय सुंदर काही काहीतरी होते लावले होते तर कुठे ना कुठे डी जे मुक्तचा जो आमचा आव्हान होता तीन ते चार वेळा आपण मिटिंग घेतली होती त्याला सर्व मंडळांनी प्रतिसाद दिला आणि फक्त जालना मध्ये नाही तर इतर ठिकाणी पण जालना शहरामध्ये आष्टी परिसर असो ंगी असो पोकरदान असो करीब करीब देजेमुक्त झालेला आहे तर एक अतिशय सुंदर पहल या वर्षी झालेली आहे तर पुढच्या वर्षी एक वेळाबद्दल जर अजून जर झाला तर खूप चांगला होईल या वर्षी हे सगळं प्रकरण थोडा उशीर झाला